नमस्कार. आज आषाढ कृष्ण त्रयोदशी शके 1939 सादर करत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. शेतकऱ्यांनाही आता शासकीय खर्चानं करता येणार परदेशवारी. धडधाकट इमारती धोकादायक ठरवण्याची चौकशी करण्याचे पालिका आयुक्तांचे आश्वासन. आणि ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये जुलैच्या तिसऱ्या आठवड्यातच 80% अधिक पाणीसाठा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
जिल्ह्यामध्ये पावसानं चांगलाच जोर लावल्यामुळे यंदा जुलैच्या तिसऱ्या आठवड्यातच धरणांमधील पाणीसाठ्यानं 80% पातळी गाठली आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यामध्ये सरासरी 74 मिलीमीटर पाऊस झाला आहे. ठाण्यामध्ये 70 मिलीमीटर, कल्याणमध्ये 68 मिलीमीटर, मुरबाडमध्ये 97, उल्हासनगर 40, अंबरनाथ 43, भिवंडी 110 तर शहापूर तालुक्यात 90 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 129 मिलीमीटर तर बारवी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 49 मिलीमीटर पाऊस झाला आहे. यामुळे भातसा धरणात 749 दशलक्ष घनमीटर म्हणजे 80% पाण्याचा साठा झाला आहे. तर बारवी धरणामध्ये 202 दशलक्ष घनमीटर म्हणजे 87% पाण्याचा साठा झाला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत भातसा धरणामध्ये 13% तर बारवी धरणामध्ये 38% पाण्याचा साठा अधिक झाला आहे. कल्याण, डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या कोकणवासियांना लवकरच खुशखबर मिळणार असून कोकणात जाणाऱ्या लांब पल्ल्यांच्या गाड्यांना दिवा रेल्वे स्थानकात थांबा मिळणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी तांत्रिक बाबींची पूर्तता करून या गाड्यांना दिव्यात थांबा देण्याची ग्वाही दिली आहे.
नियमित गाड्यांबरोबरच गणेशोत्सवात सोडल्या जाणाऱ्या विशेष गाड्यांनाही दिवा स्थानकात थांबा देण्याची तयारी रेल्वे मंत्र्यांनी दर्शवली आहे. सध्या दिव्यामध्ये दिवा सावंतवाडी आणि दादर रत्नागिरी या 2 पॅसेंजर गाड्या वगळता लांब पल्ल्याची एकही गाडी थांबत नाही. दिवसभरात नेत्रावती, कोकणकन्या, मांडवी, मंगलोर, मत्स्यगंधा, जनशताब्दी अशा अनेक गाड्या या मार्गावर धावतात, पण त्यांना दिव्याला थांबा नसल्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरातील कोकणवासियांना लोकमान्य टिळक किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंत जावं लागतं. अशा प्रवाशांची यामुळे होणारी गैरसोय टळणार आहे. ठाणे जिल्ह्यातील सर्व सहकारी संस्थांनी 2016-2017चं वैधानिक लेखापरीक्षण 31 जुलैपर्यंत 100% पूर्ण करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. जुलै अखेर हे लेखापरीक्षण पूर्ण न केल्यास संबंधित संस्था आणि लेखापरीक्षकांविरोधात कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा विशेष लेखापरीक्षक सदानंद उईके यांनी दिला आहे. जिल्ह्यातील लेखापरीक्षकांनीही त्यांच्या संस्थांचं लेखापरीक्षण वेळेत पूर्ण करणं बंधनकारक असून मुदतीत लेखापरीक्षण पूर्ण न झालेल्या संस्थांचे पदाधिकारी आणि लेखापरीक्षकांवर कारवाई होणार आहे. काही संस्था वेळेत लेखापरीक्षण करून घेतात, परंतु लेखापरीक्षण अहवाल संबंधित निबंधक आणि जिल्हा विशेष लेखापरीक्षक यांना देण्यास टाळाटाळ करत असल्याच्या सभासदांच्या तक्रारी येत होत्या. त्या तक्रारींची दखल घेत अशा संस्थांवर कडक कारवाई करण्याचा इशारा सदानंद उईके यांनी दिला. याशिवाय 30 सप्टेंबर पूर्वी नमूद केल्याप्रमाणे वार्षिक अहवाल, आर्थिक पत्रके इत्यादी विवरणपत्रे बंधनकारक सादर करणं आहे. वैधानिकदृष्ट्या बंधनकारक कार्यवाही न करणाऱ्या सहकारी संस्थेच्या संचालक मंडळास तसंच जबाबदार अधिकाऱ्याला अपराध केला म्हणून तरतुदीनुसार दंड होऊ शकतो. तरी सर्व सहकारी संस्थांनी वरील तरतुदींची गांभीर्यानं नोंद घेऊन मुदतीपूर्वीच आवश्यक ती कार्यवाही करण्याची दक्षता घ्यावी, असं आवाहन सदानंद उईके यांनी केलं आहे. सांसद आदर्श ग्राम योजनेअंतर्गत खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी दत्तक घेतलेल्या विहीगाव या शहापूरमधील गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. जानेवारीनंतर पूर्ण उन्हाळाभर पाण्याचं दुर्भिक्ष भोगल्यामुळे टँकरवर अवलंबून राहणाऱ्या या गावाला त्यामुळे दिलासा मिळणार आहे. शहापूरमधील 1777 लोकसंख्येच्या या आदिवासी गावाची पाण्याची गरज मुंबई महापालिकेच्या मध्यवैतरणा तलावातून भोगणार आहे. इथल्या कठीण भौगोलिक परिस्थितीमुळे पुरेसा पाऊस असूनही पाणी थांबत नाही अशी अवस्था आहे. शहापूरपासून 43 किलोमीटरवर जव्हार फाट्याजवळ असलेल्या या आदिवासी गावाजवळच मुंबईला पाणी पुरवठा करणारा मध्य वैतरणा हा प्रकल्प आहे. 2 किलोमीटरवर पाण्याचा मध्य वैतरणा रूपी अवाढव्य जलाशय असताना आणि तो बांधताना गावचा एक पाडा पूर्ण विस्थापित झालेला असताना या गावाला मात्र उन्हाळ्यात टँकरवर अवलंबून राहावं लागत असे.
गावात नळपाणी योजना यावी अशी मागणी ग्रामस्थांनी 10 वर्षांपासून केल्याची माहिती या गावच्या विकासात गेली 20 वर्ष सहभागी असलेल्या विवेकानंद सेवा मंडळाचे विश्वस्त शैलेश निपुणगे यांनी बोलताना दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार विनय सहस्त्रबुद्धे यांनी हे गाव विकासासाठी दत्तक घेतल्यामुळे मुंबई महापालिकेकडे या प्रकरणाचा पाठपुरावा केल्यानं ही मागणी अल्पावधीतच मुंबई महानगरपालिका आयुक्त अजय मेहता यांनी मान्य केली. ठाण्यातील सामाजिक कार्यकर्ते सुजय पत्की आणि विहीगाव सरपंच जयश्री कवठे यांनी या मागणीसाठी निवेदन देऊन खासदारांच्या वतीनं सातत्यानं पाठपुरावा केला होता.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता शासनाच्या मदतीनं कृषी अभ्यासासाठी परदेश दौऱ्यावर जाता येणार आहे. परदेशातील पीक पद्धतीची तंत्रज्ञानाची माहिती करून घेणं, बाजार व्यवस्थापन, निर्यातीच्या संधी अशा गोष्टींच्या अभ्यासासाठी आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना परदेशी जाता येणार आहे. विशेष म्हणजे या दौऱ्याचा अर्धा खर्च शासन उचलणार आहे. मात्र शेतकऱ्यांना यासाठी 31 ऑगस्टपर्यंत तालुका कृषी अधिकाऱ्याकडे तसा प्रस्ताव पाठवावा लागणार आहे. कृषी विभागानं निश्चित केलेल्या इस्रायल दौऱ्यासाठी प्रतिमाणशी 1,02,000 रुपये खर्च असून राज्य सरकार 51 रुपये भरणार आहे. जर्मनी किंवा नेदरलँड दौऱ्यासाठी प्रतिमाणशी 1,27,000 खर्च असून राज्य सरकार 63,000 रुपये भरणार आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी प्रतिमाणशी 2,43,000 रुपये खर्च असून राज्य सरकार 1 लाख रुपये भरणार आहे. उर्वरित रक्कम शेतकऱ्याला भरायची आहे. या खर्चात विमान प्रवास, निवास, भोजन खर्च, व्हिसा याचा समावेश आहे. एकूण खर्चाच्या 50% रक्कम किंवा 1 लाख यापैकी जे कमी ते अनुदान म्हणून दिलं जाणार आहे. परदेश दौऱ्यावर जाण्यासाठी आवश्यक बाबी आणि नियमांकरता तालुक्यातील कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
या आधुनिक वैज्ञानिक काळात श्रावण महिन्यात आधुनिक व्रत आचरणात आणली तर आपल्या आयुष्यातील मानसिक ताणतणाव कमी होऊन जीवन सुखी होण्यास नक्कीच मदत होईल, असे विचार पंचांगकर्ते दाकरू सोमण यांनी मांडले आहेत. सोमवार 24 जुलैपासून श्रावण महिना सुरू होत आहे. आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे श्रावण महिन्यात सोमवारी शिवपूजन, मंगळवारी मंगळागौरी पूजन, बुधवारी बुधपूजन, गुरुवारी बृहस्पती पूजन, शुक्रवारी जराजीवंतिका पूजन, शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन आणि रविवारी आदित्य पूजन करण्यास सांगितलं आहे. दर श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस आपल्या घरातील टीव्ही बंद ठेवावा. श्रावण मंगळवारी संपूर्ण दिवस आपण आपला मोबाईल बंद ठेवावा. श्रावण बुधवारी आपण संगणकाचा, इंटरनेट, फेसबुक आणि इतर सोशल मीडियाचा वापर करायचा नाही. श्रावण गुरुवारी गरीब विद्यार्थ्यांना किंवा सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या संस्थांना यथाशक्ती आर्थिक मदत करायची. श्रावण शुक्रवारी रात्रीच्या प्रारंभापासून 2 तास विद्युत दिवे बंद ठेवून ऊर्जा बचतीचं महत्त्व जाणावं. श्रावण शनिवारी घरातील महिलांना पूर्ण विश्रांती देऊन पुरुषांनी जेवण तयार करावं. श्रावण रविवारी घरातील सर्व माणसांनी एकत्र येऊन गप्पा मारून एकमेकांच्या अडचणी, प्रश्न समजून घ्यायचे किंवा या दिवशी सर्व कुटुंबियांनी एकत्रितपणे निसर्ग भ्रमणाचा आनंद घ्यायचा. श्रावण महिन्यात रोज चेहरा हसरा ठेवणं, इतरांशी नीट बोलणं, त्यांचं शांतपणे ऐकून घेणं, बोलताना अपशब्द न उच्चारणं, पुस्तक विकत घेऊन वाचन करणं, रोज रात्री एकत्र बसून जेवताना टीव्ही न पाहणं, न रागावणं, आरोग्याची तपासणी करणं, रक्तदान करणं इत्यादी व्रत करणं ही उपयुक्त होईल. मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनीच ही व्रत करावीत. श्रावण महिन्यात केलेली ही व्रत मनशांती देणारी आणि फलदायी झाली तर इतर महिन्यातही ती करावीशी वाटतील, असंही दाकरू सोमण यांनी सांगितलं. बिबट्याची कातडी विकण्यासाठी नाशिकहून ठाण्याला आलेल्या रामचंद्र भुसारे याला ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. ठाण्यातील स्टेशन परिसरातील सॅटिस पुलाच्या खाली सापळा रचून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. एक व्यक्ती बिबट्याची कातडी घेऊन विक्रीसाठी येणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाला 1च्या युनिटला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली. आरोपीकडून बिबट्याची कातडी जप्त करण्यात आली असून या कातडीची रक्कम 40 लाख रुपये आहे. ही कातडी 1 वर्षाच्या बिबट्याची असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. नाशिकमधील करांजली गावातील रामचंद्र भुसारेकडे बिना नख्या आणि बिना दातांची 1 वर्षीय बिबट्याची कातडी आढळून आली. भुसारे हा ठाणे किंवा मुंबईतील मार्केटमध्ये या कातडीला चांगला भाव मिळेल या उद्देशानं आला होता. भुसारेकडून बिबट्याचे कातडे जप्त केल्यानंतर त्याच्या विरोधात वन्यजीव संरक्षण कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी इतर कोण आरोपी आहेत का, या बिबट्याची शिकार कोणी केली याचा शोध देखील ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस घेत आहेत.
धडधाकट इमारतीही धोकादायक जाहीर केल्या जात असल्याची तातडीनं चौकशी करण्याचे आश्वासन पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी दिले. महापालिका क्षेत्रात ज्या इमारतींमध्ये भाडेकरू आणि मालक यांच्यामध्ये वाद सुरू आहे अशा इमारती विकासकांशी संगनमत करून धोकादायक ठरवण्यात येत असल्याचा आरोप पालिकेच्या सर्वसाधारण सभेत करण्यात आला होता. काही इमारती ठोस पाहणी न करताच धोकादायक ठरवल्या जात असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांनी केला. धोकादायक ठरवण्यात आलेल्या इमारतींमधील रहिवाशांना विस्थापित करताना तेथील दुकानदारांना मात्र अभय दिलं जातं, यावरही नगरसेवकांनी आक्षेप घेतला. त्यानंतर या प्रकरणाची तातडीनं चौकशी करण्याचं आश्वासन पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी दिलं. ठाणे कळवा परिसरात अनेक भागांमध्ये इमारत मालक, विकासक आणि भाडेकरू असे वाद सुरू आहेत. पुनर्विकासातून मोठा पैसा मिळत असल्यानं मालक आणि विकासकांना इमारत धोकादायक ठरवण्याची घाई असते. भाडेकरूंचे हक्क डावलण्यासाठी प्रयत्न सुरू होतात. नेमक्या अशाच इमारती धोकादायक ठरवण्याचा सपाटा पालिका प्रशासनानं लावला आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांनी केला. पाटील यांच्या आरोपानंतर सर्व पक्षीय सदस्यांनी प्रशासनाला धारेवर धरलं. मात्र अतिक्रमण उपायुक्त अशोक बुरपुल्ले यांनी हे आरोप फेटाळून लावले. रहिवाशांना इमारतीचं संरचनात्मक परीक्षण करण्यासाठी 15 दिवसांची मुदत दिली जाते. त्यांनी मुदतीत परीक्षण केलं नाही तर धोकादायक इमारत ठरवणारी माहिती समिती पाहणी करते आणि त्यानंतर इमारत धोकादायक आहे की नाही ते ठरवलं जातं, असं बुरपुल्ले यांनी यावेळी सांगितलं. एखाद्या इमारतीसंदर्भात तक्रार आली तर त्याची तात्काळ दखल घेतली जाते. तक्रार करण्यात आलेली इमारत दुर्दैवानं पडली तर अधिकाऱ्यांनाच दोषी ठरवलं जातं, त्यामुळे या इमारती रिकाम्या करून खाली केल्या जातात, असंही त्यांनी सांगितलं. अनेकदा कारवाई दरम्यान न्यायालयातून स्थगिती आदेश मिळवत असल्यामुळे तिथे कारवाई करता येत नाही. मात्र न्यायालयाचा स्थगिती आदेश नसतानाही इमारतीमधील गाळे तोडले गेले नाहीत, अशा इमारतींची यादी द्या, उद्या लगेच कारवाई करू, असं आव्हान पालिका आयुक्तांनी यावेळी बोलताना दिलं.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
शेतकऱ्यांनाही आता शासकीय खर्चानं करता येणार परदेशवारी. धडधाकट इमारती धोकादायक ठरवण्याची चौकशी करण्याचे पालिका आयुक्तांचं आश्वासन. आणि ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये जुलैच्या तिसऱ्या आठवड्यातच 80% अधिक पाणीसाठा. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.